या देशाच्या पंतप्रधानांना जर समजा त्यांच्या भाषेबद्दल वाटतं त्यांच्या राज्याबद्दल वाटतं तुम्ही आम्ही काला बोलतोय मराठीबद्दल बोलल्यानंतर तुम्ही लगेच कोणतरी बंडख येत संकुचित पंतप्रधानांवरची टीका केली त्यांचा व्यापार आपल्याला त्यांना असं वाटतं की बाबा गुजरातमध्ये लवाचा मराठीबद्दल बोलल्यानंतर तुम्ही लगेच कोणतरी बंडक येत संकुचित आहेत कशासाठी पडा या देशाच्या पंतप्रधानांना जर समजा त्यांच्या भाषेबद्दल वाटतं त्यांच्या राज्याबद्दल वाटतं की जगामधला मोठ्या सर्वात मोठा स्टॅच्यू ऑफ लिबर्टीपेक्षा मोठा पुतळा कुठे बांधावा असा जर वा तो वाटतं गुजरातमध्ये बांधावा असा वाटतो कुठची सिटी आता बांधताय ते स्मार्ट काय नाही कुठची सिटी गिफ्ट सिटी गिफ्ट सिटी जर गिफ आमच्या पंतप्रधानांना समजा असं वाटत आहे की बाबा ती गुजरातमध्ये बांधावी महाराष्ट्रात नको तामिळनाडूमध्ये नको बंगालमध्ये नको अजून कुठे नको हिऱ्यांचा व्यापार आपल्याला त्यांना असं वाटतंय की बाबा गुजरातमध्ये द्यावा वाटतोय द्यावा तरी माझं असं म्हणणं आहे की पंतप्रधानांना स्वतःच्या राज्याबद्दल जर समजा प्रेम लपवता येत नसेल तुम्ही आम्ही का लपवतोय अनेकांना वाटू शकतं की का बघितलं राज ठाकरेंनी पंतप्रधानांवरची टीका केली टीका नाहीये जो मूळ माणूस आपला आहे त्याला प्रत्येकाला आपल्या राज्याबद्दल आपल्या माणसांबद्दल आपल्या भाषेबद्दल प्रेम आहे तुम्ही का जपवताय